मुरबाड विधानसभा क्षेत्रात शैलेश वडनेरे यांच्या भेटीगाठी सुरू. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांमधील हालचाली आता जोरदार सुरू झाल्या असून त्याच अनुषंगाने मुरबाड विधानसभा क्षेत्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आमदारकीचे इच्छुक उमेदवार शैलेश वडनेरे यांनी मुरबाड विधानसभा मतदारसंघात धार्मिक स्थळांच्या भेटीगाठी घेण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. आगामी विधानसभेची टांगती तलवार कधीही डोक्यावर पडू शकते आणि निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात, त्यामुळे गाफील राहून चालणार नाही. म्हणून इच्छुकांनी धार्मिक स्थळे, मार्गदर्शक व्यक्ती, पक्ष संघटनेच्या कामात सक्रिय नसलेले जुने जाणते कार्यकर्ते यांच्या भेटीगाठी घेण्यावर भर दिला आहे. ही निवडणूक कदाचित 2 महिन्यांवर येऊन ठेपली असताना मुरबाडमध्ये भावी आमदार कोण होणार याकडे नागरिकांचे लागलेले लक्ष वेधून घेण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे हे इच्छुक उमेदवार असून त्यांनी आपले दौरे चालू केले आहेत. भाजपा उमेदवार किसन कथोरे यांच्या विरोधात शैलेश वडनेरे हे उमेदवार निश्चित झाले असून सुभाष पवार यांना शरद पवार पक्षात घेणार नाहीत असे शैलेश वडनेरे यांनी ठामपणे सांगितले असून शैलेश वडनेरे हे उमेदवार असल्याने त्यांनी मुरबाड तालुक्यात भेटीगाठी घेण्याचे दौरे सुरू केले आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.